jintur तालुक्यातील कौसडी येथे दिनांक एकतीस ऑगस्ट व एक व दोन सप्टेंबर रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे गावातील अनेक घरांची पडझड झाली असून यामध्ये गोरगरिबांचे नुकसान झाले आहे. दिनांक दोन सप्टेंबर सोमवार रोजी झालेल्या मुसळधार पावसात अजमत खान पठाण, शेख हुजुरुद्दीन, बाबू खान पठाण, शेख खालेक, शेख शाकीर, अनवर शेख, शेख अलिमुद्दीन, विष्णू वडवाले, शेख बशिरा यांसह इतर ग्रामस्थांच्या घराची पडझड झाली आहे. यामध्ये संसार उपयोगी वस्तूंचे सुद्धा नुकसान झाले आहे. कौसडी परिसरात मुसळधार पावसाने शेती पिकाचे सुद्धा नुकसान झाले आहे. शेती पिकांचे शासनाने तात्काळ पंचनामे करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मदत करण्याची गरज निर्माण झाली आहे. झालेल्या मुसळधार पावसामुळे घरांची पडझड झाली असून तलाठी यांनी घराचे पंचनामे करून नैसर्गिक आपत्तीमधून आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी जोर धरत आहे. पडझड झालेल्या घरांची पाहणी उपसरपंच प्रतिनिधी रविकांत देशमुख, ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी अनवर पटेल व ग्रामपंचायत कार्यालय कर्मचाऱ्यांनी केली आहे.